नमस्कार मित्रांनो, आपण कथा ऐकणार आहात मृत्यूपूर्वीचे मागणे. प्रत्यक्षात शिरच्छेद करण्यापूर्वी राजा सत्येंद्राने त्या शत्रुसेनापतीला विचारलं, तुझं मस्तक आता उडविलं जाणार आहे. तत्पूर्वी तुझी काही खायची वा प्यायची इच्छा असली तर तू ती मला सांग. तुझी ती इच्छा पूर्ण केली जाईल आणि मगच तुझा शिरच्छेद केला जाईल. सेनापती अभंगधैर्य म्हणाला, महाराज, माझा मृत्यू समोर ठाकला असताना मला खाण्यापिण्याची इच्छा कशी होणार? तरीसुद्धा मला अत्यंत तहान लागली असल्याने व अशा स्थितीत मृत्यू येणं मला योग्य वाटत नसल्याने मला फक्त एक प्यालाभर पाणी दिले जावे. राजानं सेवकाकरवी त्या सेनापतीला पाण्यानं भरलेला प्याला दिला. प्याला हाती आला असतानाही शत्रू सेनापती तो प्याला नुसताच हाती धरून स्वस्थ उभा राहिला असल्याचं पाहून राजाने त्याला विचारलं, तुझ्या अंतिम इच्छेप्रमाणे तुला पाण्यानं भरलेला प्याला देण्यात आला आहे, मग आता ते पाणी तू पीत का नाहीस? अभंगधैर्य म्हणाला, मी हे पाणी पित असताना शिरच्छेद करून माझा प्राण घेतला जाईल अशी मला भीती वाटते. राजानं सत्येंद्र म्हणाला, हे पहा, हे पाणी पूर्णपणे प्याल्यावरच तुझा शिरच्छेद केला जाईल, तोवर तुझ्या केसालाही धक्का लागू देणार नाही असे मी तुला वचन देतो. मग तर झालं. राजाने याप्रमाणे वचन देताच अभंगधैर्याने त्या प्याल्यातलं सर्व पाणी जमिनीवर ओतलं. ते पाणी जमिनीवर ओतलं जाताच क्षणार्धात ते तिथल्या तिथे जिरून गेलं. तो प्रकार पाहून राजा सेवकाला म्हणाला, शत्रूचा हा सेनापती विनाकारण वेळ काढूपणा करीत आहे, याचा आपण मस्तक उडवू. यावर शत्रू सेनापती अभंगधैर्य म्हणाला, महाराज, शब्दाला जागणारा राजा अशी आपली ख्याती आहे. अशा स्थितीत हे पाणी तू पूर्णपणे प्याल्यावरच तुझा शिरच्छेद केला जाईल, तोवर तुझ्या केसालाही मी धक्का लागू देणार नाही असं जे आपण मला नुकतंच वचन दिलं होतं ते आपण मोडणार का? खरं पाहता माझ्या हातातलं ते पाणी आता भूमीनेच पिऊन टाकलं असल्याने मला ते कधीच पिता येणार नाही आणि त्यामुळे दिलेल्या वचनाप्रमाणे आपण माझा शिरच्छेद यापुढे कधीही करणे योग्य ठरणार नाही. शत्रूचा असला तरी हा सेनापती अतिशय चतुर आहे हे पाहून राजा सत्येंद्र त्याच्यावर प्रसन्न झाला आणि कोणत्याही राजाच्या सैन्यानं सेनापतित्व अन्य अधिकारास्पद स्वीकारून आपल्या राजावरही कधीही चालून न येण्याचं आमच्याकडून वचन घेऊन राजा सत्येंद्राने त्याला सोडून दिलं.